नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपण रिक्षा परवान्याबाबत जरा बोलणार आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. वारसा हक्काने मिळणारे परवाने. आता वारसा हक्काने मिळणारे परवाने म्हणजे काय, तर RTOच्या भाषेत किंवा त्या गुरु लोकांच्या भाषेत म्हणायचं म्हणलं तर व्हिडिओ परमिट म्हणतात त्याला. म्हणजे जर एखादा वाहन मालक ज्याचा रिक्षाचा किंवा काळ्या पिवळ्या टॅक्सीचा परवाना आहे आणि <clears throat> तो दुर्दैवानं त्याचा अंत झाला तर त्या परवान्याचं आणि रिक्षाचं काय करायचं, ह्या कायद्यात तरतुदी आहेत. म्हणजे प्रथम त्याला प्राधान्य असतं. जर विवाहित जर तो वाहन मालक असेल, परवानाधारक असेल तर प्रथम प्राधान्य त्याच्या पत्नीच्या नावानं होतं. अविवाहित असेल तर त्याच्या आईच्या नावानं होतं. समजा <clears throat> तो परवानाधारक मयत झाला आणि त्याची पत्नी बी मयत झाली तर रिक्षाचं परमिट आणि ती रिक्षा त्याच्या वारसा हक्कानं, म्हणजे त्याला जर मूल असेल, अज्ञान मूल जरी असेल, समजा 8 वर्षाचं, 10 वर्षाचं, 5 वर्षाचं, तरी त्या मुलाच्या नावावरती सुद्धा कायद्यानुसार ते परवाना आणि ती गाडी होते. परंतु त्याला पालकत्व म्हणून जवळचं कोणतरी त्याच्या लागतं, म्हणजे त्याची आजी किंवा चुलता किंवा मग हे कोणच नसतील तर मामा, ह्या अशा गोष्टी लागतात. आता ते पालकत्व म्हणजे नेमकं काय, तर आता ह्याचे वडील रिक्षा चालवून आपला प्रपंच चालवायचे, उदरनिर्वाह करायचे, व्यवसाय करायचे, परंतु आता तेच ह्या जगात नाहीत आणि वारसा हक्कानं मग त्यांची पत्नी ही जगात नाही. तर त्या मुलाला मोठं होईपर्यंत म्हणजे 20 वर्षाचा होईपर्यंत तो परवाना हा त्याच्या नावावरती राहणार आणि मग त्याचं पालकत्व हे त्याचं जवळचा नातेवाईकला दिलं जातं. आता पालकत्व दिल्यामुळं काय झालं की त्या गाडी त्यानं कुणाला तरी भाड्याला वगैरे चालवायला देऊन की त्या येणाऱ्या पैशापासून त्या मुलाचा खर्च, म्हणजे त्याच्या शिक्षणाचा खर्च, जे काही त्या गाडीच्या उत्पन्नापासून बसतील ते त्याला पूर्ण खर्चही करायचा असतं. म्हणजे त्यांचं जवळचं नातलग ती जबाबदारी घेत असते. तशी कायद्यात तरतुदी आहे. तसं त्याचं पालकत्व म्हणून परवान्यावरती नाव बी नोंद होतं आणि मग तो गाडीचा सगळा व्यवहार त्यानं जबाबदारीनं बघायचा असतो आणि त्या मुलाच्या शिक्षणाचा वगैरे खर्च हा काय असेल ते त्याचा खर्च करायचा असतो. म्हणजे अशा पद्धतीने हे परवाने होतात. मग आता इथं काय की आता ही प्रक्रिया कशी आहे, साधी सोपी आहे. समजा <clears throat> तो परवानाधारक जर मयत झाला तर पहिले आपली एक जबाबदारी असते की आता 15 दिवस तर सर्वजण दुःखातच असतात, पण 15 दिवस झाल्यानंतर म्हणजे 30 दिवसाच्या आत, 15 दिवसाच्या नंतर त्याचा विधी वगैरे सर्व झाला की 20 दिवसाच्या आत तुम्हाला RTOला एक पत्र द्यावं लागतं. एक फॉर्म बी असतो, तो फॉर्म तयारी बी फॉर्म असतो किंवा तुम्ही रायटिंग लिहून पत्र जरी केलं तरी चालतं आहे की अशा असे व्यक्तीचं ही ही नावानं गाडी होती, हा हा परवाना क्रमांक होता आणि ते आता मयत झालेले आहेत. आणखीन मग त्यांचा मृत्यूचा दाखला आणि त्यांचं काय कागदपत्र असतील ते जमा करायचे, एक डिस्पॅच करून अर्ज ठेवायचा. त्यानंतर पुढची प्रक्रिया की तुम्हाला ताबडतोब मग पुन्हा त्यांचं लायसन, बिल्ला ही कागदपत्र, मृत्यूचा दाखला वगैरे घेऊन RTOला सलंडर करावं लागतं. ते लायसन वगैरे हे सर्व कागदपत्र. आता ते सलंडर केल्यानंतर RTO तुम्हाला 1-2 दिवसात पत्र देतात. आता सलंडर करणारं मग त्यांची सही लागते, त्यांचं कोण वारस हक्क ही करणारं, समजा त्यांची पत्नी असेल पत्नी, किंवा मुलगा असेल मुलगा, म्हणजे जे काय कुणाला वारस असतील त्यांचं ॲप्लिकेशन लागतं, ते जमा करावं लागतं. तुम्हाला ते 2-3 दिवसात त्याची पावर मिळते, म्हणजे ते सर्व जमा करून घेतात आणि सलंडर लायसन बिल्ला करून घेतात आणि तुम्हाला ते पावर देतात. म्हणजे इथून पुढचं तुम्हाला त्या वाहनाबद्दल वारसा हक्कानं तुम्हाला ते अधिकार मिळतील असं त्याचा सरळ सरळ अर्थ. मग तुम्ही हे जमा केल्यानंतर आता तुम्हाला काय कागदपत्र लागतात, तर अर्ज करताना तिकडं एक अफिडेविट लागतं वारसा हक्कानं. समजा एखादी व्यक्ती मयत झालेली आहे, आणखीन त्यांना 2 मुलगे आहेत, एक मुलगी आहे असं धरून चला, तर त्यांचं एक प्रतिज्ञापत्र लागतं वारसा हक्कानं आमची काही हरकत नाही आमच्या आईच्या नावावर परवाना करण्यासाठी किंवा आमच्या आजी वारस आहे तिच्या नावावर करण्यासाठी, जो काय तुम्हाला अधिकार आहे त्या पद्धतीनं न्यायालयाचं एक प्रतिज्ञापत्र लागतं. तिथं तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड ह्या सर्व गोष्टी जोडायच्या असतात. मग ते बाकीच्या फॉर्मॅलिटी म्हणजे काय अर्ज असतात एक 5-6 प्रकारचे, 36 नंबर वगैरे हे सगळे अर्ज, तर ते RTO अधिकारी प्रथम इन्स्पेक्शन करतात. आता त्याच्यात तुम्हाला महत्त्वाचं कागद तुमचं राशन कार्डात जे नाव असतं ते नाव कमी केलेलं राशन कार्ड लागतं, म्हणजे तुमचा मृत्यूचा दाखला लागतो आणि वारसांची प्रतिज्ञापत्र. आणि मग तुम्हाला हे अर्ज केल्यानंतर तुम्हाला एका दैनिकातून प्रसिद्धी माध्यमातून, मग ते हिंदी असो अथवा मराठी असो, त्या एरियातल्या दैनिकातून प्रसिद्धी द्यावी लागते की आम्ही वारसा हक्कानं हा परवाना आणि गाडी आम्ही RTOकडे ही ही कागदपत्र आम्ही सादर केलेली आहेत. कुणाच्या हरकत असतील तर RTO कार्यालयाशी तुम्ही 20 दिवसात 15 दिवसात संपर्क साधा.
ही एक तुम्हाला महत्त्वाची बाब असते. आता त्यानंतर तो परवाना आपण नावावर करतो, तर मग ती तुमची गाडी चालवणार कोण? मग गाडी चालवणाऱ्या ड्रायव्हरचा photo, Aadhaar card, PAN card आणि वैध लायसन आणि त्याचं एक प्रतिज्ञापत्र लागतं, स्टेटमेंट लागतं, एक अर्ज लागतो की ही अशी अशी व्यक्ती होती, त्यांना मी पहचानत होतो किंवा माझे मित्र होते आणि ह्यांची गाडी ह्या ह्या क्रमांकाची आहे, मी ती प्रामाणिकपणे चालवणार आहे. ह्यांच्या नावावर परवाना झाला तर मी त्यांना रेग्युलर आपले जे काय तुमचा व्यवहार असेल ते त्याच्यात लिहायचं, मी त्यांना शिप देईन किंवा काय असं जबाबदारीनं चालवेन आणि हा माझा लायसन नंबर आहे, त्याच्यावरती सही लागते. शिवाय कायद्यानुसार तुम्हाला तुमच्या आजूबाजूचे संबंधित लोक दोन लागतात तिथं RTOच्या समोर तिथं कार्यालयात सही करण्यासाठी आणि त्यांचं एक प्रतिज्ञापत्र लागतं, त्यांचंही आधार कार्ड, पॅन कार्ड, फोटो लागतो की बाबा हे असे असे व्यक्ती आमच्या इथं राहायचे आणि ते ह्या वेळेला मयत झालेले आहेत आणि त्यांचे खरे वारस हेच आहेत, म्हणून तुमची तिथं सही लागते. तुमची सही, आधार कार्ड वगैरे त्यांचं लागणार सगळं, म्हणजे त्याला आपण फिटनेस बोलतो. दोन सक्षम लोक लागतात तुमच्या आजूबाजूचे, मग त्यांचीही कागदपत्र जोडावे लागतात. ही साधी सोपी प्रक्रिया आहे. मग त्या गाडीचा तुमचा आता जर तुमचं त्या वाहनावरती बँकेचं लोन असेल आणि ती व्यक्ती ऑफ झालेली आहे तर बँकेला विनंती अर्ज करायचा असतो की बाबा ही असं अशी आमची अवस्था झालेली आहे, कागदपत्र जोडायचे ना, हे परवाना आणि गाडी आमच्या नावावर करणार आहोत. मग तुम्हाला बाबा हे लोन कंटिन्यूस ठेवून ही गाडी ट्रान्सफर करण्यासाठी आमच्या ज्या काही फॉर्मॅलिट्या बँकेत आहेत त्या करून घ्या आणि आम्हाला पत्र द्या. जर तुमच्या वाहनावर कर्जच नसेल तर तो काय प्रश्नच येत नाही. मग ते बँकवालेसुद्धा तसं दोन फॉर्मवरती सही शिक्के मारून देतात आणि एक पत्र देतात RTOला, आमची काय हरकत नाही की ह्यांच्या नावावर परवाने होता ते आता हे झाले आणि ह्यांनी अर्ज केला, ह्यांच्या नावावरती गाडी करा, कंटिन्यूच्या ठेवून आणि त्यांनी पुढं हप्ता भरायचे असते. ही तुमची प्रक्रिया होत असते. म्हणजे सर्वसाधारणपणे तुम्ही अर्ज केल्यानंतर फटाफट जर ती काम केलं तर तुम्हाला 45 दिवसाच्या आत ते परवाना वगैरे सर्व तुमच्या नावावरती होतं आणि मग ती गाडी कुणाला तुम्ही चालवायला देऊ शकता, एखाद्या चांगल्या प्रामाणिक ड्रायव्हरला. आणि कायद्यातून तशी सूट आहे, वारसा हक्कानं जे परवाने मिळालेत त्या महिलांना लायसन बिल्ला असं लागत नाही, कारण त्या वारसदार आहेत, कायद्यात तरतूद आहे, तशी निर्णय आहेत आणि त्यांनी भाड्यानं देऊन आपला घरचा कमवतीच व्यक्ती गेलेली आहे तर त्या उत्पन्नापासून त्यांनी येणाऱ्या काय ह्याच्यापासून त्यांनी आपला प्रपंचाला हातभार लावायचा, ह्या त्या कायद्याचा अर्थ आहे. तर अशी ही साधी सोपी प्रक्रिया आहे. उगाचच सगळी बोंबाबोंब करतात, हे नावा होतं का नाही, काय होतं का नाही. पण असे अनेक परवाने पडलेले बी आहेत, कोण लक्ष देत नाही, काही नाही. आणि मग तुम्ही गुरुवर गेला की गुरु सांगतो दे 10,000 आणि 15,000 आणि 20,000, आणि अर्ज मात्र तुम्हाला ताबडतोब करावे लागतील. तुम्हाला त्या परमिटची खाली 500-700 रुपये फी भरावी लागते, तुम्हाला प्रतिज्ञापत्र 2 करावी लागतात आणि तुम्हाला 2-4 वेळ तिकडे RTOच्या समोर जावं लागतं व्हेरिफिकेशनसाठी. हे तुमचं काम सहज सोप्या पद्धतीनं होत असतं. आता ती व्यक्तीच इथं नाही, ऑफ झालेली आहे आणि मग ते वारसा हक्कानं त्यांना ते गाडी आणि परमिटसुद्धा ते रिक्षाचं किंवा टॅक्सीचं, काळी पिवळी रिक्षा टॅक्सी ह्यांची ही नावं होत असतात. तर ज्यांच्या काय अशा समस्या असतील त्यांनी अशा पद्धतीनं काम करून घ्या आणि वेळ मग तेवढाचा नसतो, फक्त अर्ज करायचा असतो. नाहीतर मग तुम्ही जर वर्ष 2 वर्ष 3 वर्ष कधी गाडी पकडल्यावर तुम्ही गेला तर मग तुम्हालाच प्रॉब्लेम होतात ते. पण लगेच आपलं 30 दिवसाच्या आता अर्ज करायचा असतो. पहिले 15 दिवस एखादी व्यक्ती जर गेली तर सगळेच दुःखात असतात, पण 16-17 दिवस रिकामं झालं की तुम्ही अर्ज करू शकता. अशा काय केसेस असतील तर त्यांनी आपापली कामं करून घ्या. अशा पद्धतीनं त्याला व्हिडिओ परमिट म्हणतात, म्हणजे वारसा हक्कानं मिळणारे परवाने. आता जर तो लहान मुलाच्या नावावर परवाना झाला समजा वारसा हक्कानं, पण त्याला सूट कुठंपर्यंत आहे, जोपर्यंत तो 20 वर्षाचा झाला की मात्र त्याचा वारसा हक्क निघतो, पण त्याला पुन्हा भाड्याने देता येणार नाही. पण 20 वर्षे त्याला पूर्ण झाली की त्यानं लायसन बिल्ला हा काढावा लागणार आहे, त्याला गाडी चालवावी लागणार आहे, नाहीतर तो परवाना मग सलंडर होतो. हेही कायदा लक्षात ठेवा. आणि ज्यांना कोणाला काय असे व्हिडिओ परमिटच्या समस्या ह्याच्यात आहेत, काय तुम्ही कमेंटही करत जावा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि कमेंट करत राहा की आता नुसतं गुरु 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 करू काही करू नका. सगळे आता हे बी संपूर्ण आता ऑनलाईनमध्ये प्रकरण जातं आहे, काय राहणार नाही. हे 4-6 महिन्यात 100% ऑनलाईनमध्ये जाईल, म्हणजे ऑनलाईनच्या पद्धतीनेच हे काम होईल. पण मॅन्युअल पद्धतीनं आता आहे, पण ऑनलाईनच अर्ज वगैरे करावे लागणार आहे. तर हाही प्रत्येकानं विचार करा, कुणाच्या अशी काय प्रकरणं असतील तर आपापली करून घ्या. हीच आहे व्हिडिओ परमिटची प्रक्रिया. वारसा हक्कानं सुद्धा परवाने नावावरती होतात, ते वाहन नावावरती होते. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.